नमस्कार मैत्रिणींनो, Deep'sTailoring Nashik या युट्यूब चॅनलवर मी दीपाली तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. मैत्रिणींनो, नॉड न लावता डीप गळा कसा कटिंग करायचा, कसा स्टिचिंग करायचा हे आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. तर बघा मैत्रिणींनो, बऱ्याचशा महिलांना इच्छा असते की आपल्याला डीप गळा घालायचा आहे, परंतु शोल्डर उतरत असतं. मेन प्रॉब्लेम असतो आपला डीप गळा जेव्हा आपण कटिंग करतो, स्टिचिंग करतो, तर त्यावेळेस आपलं शोल्डर उतरत असतो. तर ते कशा पद्धतीने आपल्याला कव्हर करायचं आहे आणि नॉड न लावता पण डीप गळा आपण यूज करू शकतो का, तर ते कसं करायचं आहे हे आपण आपल्या आजच्या ह्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. तर मैत्रिणींनो बघा, खूपशा महिलांना आवड असते डीप गळा कटिंग करण्याची. नॉड न लावता डीप गळा कसा कटिंग करायचा हे आपण आज बघणार आहोत. तर मैत्रिणींनो, त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, व्हिडिओ जो आहे तो स्किप न करता शेवटपर्यंत बघायचा आहे. अगदी छोटे छोटे Topic सुद्धा आपण जर का स्किप केले तर आपल्याला कुठल्याच गोष्टी समजणार नाहीये. ठीक आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता. आणि हो मैत्रिणींनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बाजूचं बेल आयकॉन प्रेस करायला पण विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन टॉपिकचे जे काही व्हिडिओ येणार आहेत त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचून जाईल. आणि आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि एक छोटीशी कमेंट नक्की करा. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूयात. तर बघा मैत्रिणींनो, सगळ्यात अगोदर तर आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, जर तुम्हाला डीप गळा घ्यायचा असेल तर आपलं जे शोल्डर आहे अगोदर त्याचं व्यवस्थित निरीक्षण करायचं आहे. कारण की बघा, ज्यावेळेस शोल्डर जे आहे हे तीन प्रकारचं असतं. मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये तुम्हाला शोल्डर विषयी ज्ञान दिलेलं आहे. तर बघा, शोल्डर जे आहे हे आपलं तीन प्रकारचं असतं. एक स्ट्रेट असतं, एक थोडंसं असं झुकलेलं असतं आणि एक पूर्ण झुकलेलं असतं. ओके, तुम्ही मला स्वतःला पण बघत असाल तर माझं जे शोल्डर आहे ते बघा हे अशा पद्धतीचं आहे. थोडंसं माझं जे शोल्डर आहे ते झुकलेलंच आहे. जर तुमचं शोल्डर झुकलेलं आहे, खाली असं तिरकस आहे, तर तुम्हाला नॉड लावण्याची गरज असते म्हणजे असते, त्याला कुठलंच काही सोल्युशन नाहीये. ठीक आहे, जर तुमचं शोल्डर असं उतरतं आहे तर तुम्हाला नॉड लावावीच लागणार आहे. ठीक आहे, पण जर तुमचं शोल्डर असं सरळ आहे, थोडंसं किंचित आहे असं, तर तुम्ही तिथे डीप गळा घेऊन पण तुम्ही नॉड नाही लावली तरी चालणार आहे. ठीक आहे, पण त्या उलट अशा टाईपचं शोल्डर असेल तर तुम्हाला तिथे नॉड लावणं हे गरजेचं असतं. ठीक आहे, तर चला गळा कसा कटिंग करायचा आहे ते आपण आता पुढे बघूया. तर बघा मैत्रिणींनो, इथे मी पेपर घेतलेला आहे. पेपरवरती आता आपल्याला कटिंग करायचं आहे. कटिंग म्हणजे मी तुम्हाला इथे ड्राफ्टिंग काढून दाखवणार आहे की आपल्याला डीप गळा घेताना कोणत्या गोष्टींची काळजी घ्यायला पाहिजे. बघा, जेव्हा आपण डीप गळा घेतो तर आपलं जे शोल्डर असतं, शोल्डर आपल्याला थोडं मोठं घ्यायचं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर मोंढा जो आहे तो मोंढ्यामध्ये आपल्याला घोळ पडू नये म्हणून मोंढा पण आपल्याला प्रॉपर आला पाहिजे. ठीक आहे, तर इथे मी डायरेक्टली बॅक साईडचं जे पॅटर्न आहे ते तुम्हाला काढून दाखवणार आहे. ठीक आहे, तर त्याच्यासाठी बघा इथे मी घेतलेले आहे उंची, उंची आहे 14 इंच. ठीक आहे, इथे आता मी 28 छातीच्या मापाचं पॅटर्न काढणार आहे. ठीक आहे, तर इथे घेतलेला आहे मी 14 इंच. त्याच्यानंतर शोल्डर जे आहे माझं 28 छातीसाठी शोल्डर जे आहे माझं ते आहे माझं पूर्ण 13 इंच. ठीक आहे, तर 13 इंचाच्या आपल्याला हाफ करायचे आहे, म्हणजे इथे माझं जे शोल्डर येणार आहे ते येणार आहे 6.5 इंच. तर शोल्डरसाठी मी वेगळी एक्स्ट्रा रेषा नाही मारून घेतलेली, पेपरची जी रेषा आहे तिचाच मी वापर केलेला आहे. बघा इथे पण एक रेषा आहे आणि इथे पण एक रेषा आहे, हीच मी उंचीसाठी घेतली आहे आणि हीच मी शोल्डरसाठी घेतलेली आहे. ठीक आहे, आता शोल्डर माझं 6.5 इंच टाकल्यानंतर इथे मी घेणार आहे मोंढा. तर 28 छातीसाठी माझा जो मोंढा आहे तो येणार आहे 4.75 इंच. ठीक आहे, तर 4.75 इंचाचा मी इथे मोंढा टाकणार आहे अशा पद्धतीने. 4.75 इंचाचा मोंढा घेतल्यानंतर इथे मी घेणार आहे आकार देऊन स्ट्रेट लाईन आखून घेऊयात अगोदर. हे जे माप आहे हे मी तुम्हाला चार्टनुसार सांगत आहे, कारण की चार्ट जो आहे तो आपण बघितलेला आहे. तर चार्ट जर तुम्ही बघितलेला नसेल अजून तर व्हिडिओ जो आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी चार्ट देऊन देईल या व्हिडिओ खाली, म्हणजे तुम्हाला चार्ट पण मिळून जातील. ठीक आहे, आता इथे मी घेतलेला आहे मोंढ्याचं माप. आता मला घ्यायचं आहे चेस्टचं माप म्हणजे छाती. आता 28 इंच छाती आहे तर 28 चे 4 भाग होत आहेत. माझा इथे 7 इंच, त्या 7 इंच माझा इथे आला आहे. ठीक आहे, आणि पुढे मी घेणार आहे त्याच्यामध्ये 1.5 इंच प्लस करून म्हणजे 8.5 इंच मी इथे माप घेणार आहे. ठीक आहे, आता बघा इथे मी शोल्डर जे आहे ते मोठं घेतलेलं आहे. बऱ्याचशा लेडीज काय करतात, अशा पद्धतीचे जे शोल्डर आहे ते बोट नेकला घेतात, पण आपण इथे नॉर्मल नेकसाठी हे शोल्डर घेतलेलं आहे. तर आपल्याला नेक पण काढायचा आहे, तो कसा काढायचा ते पण बघूया. खाली घेणार आहे मी आता 24 इंच माझं कमर घेर आहे. ठीक आहे, 24 इंच कमर घेर आहे, तर इथे मी 24चा चौथा भाग घेणार आहे. 24चा चौथा भाग येतोय 6 इंच. ठीक आहे, आणि याच्यामध्ये मी 2.5 इंच प्लस करणार आहे. 2.5 इंच कशासाठी, तर 1.5 इंच माझं मार्जिन राहणार आहे आणि 1 इंच बॅक पार्टला टक्स टाकण्यासाठी टाकणार आहे मी. ठीक आहे, तर बघा इथे 6 इंच आले आहेत आणि पुढे मी घेणार आहे 2.5 इंच. आता हा आणि हा पॉइंट आपल्याला जॉईंट करून घ्यायचा आहे. दोघंही पॉइंट मी इथे आता असे जॉईंट करून घेणार आहे. आता हे जॉईंट झाल्यानंतर काय करायचं आहे, इथून आतमध्ये घ्यायचं आहे आपल्याला हाफ इंच.
हाफ इंच इथे घेतले मी आतमध्ये, रेषा मी जॉईंट करून घेणार आहे. इथे पण रेषा जॉईंट करून घेतली आणि इथे पण मी रेषा जॉईंट करून घेतली. त्यानंतर इथे घ्यायचं आहे आपल्याला 1 इंच आणि पुढे घ्यायचं आहे आपल्याला 0.75 इंच. बघा इथे आपलं मोंढा आणि डीप गळा दोघांचं पण सोल्युशन निघणार आहे. आता हा जो गळ्याचा आकार आहे, सॉरी जो मोंढ्याचा आकार आहे तो असा द्यायचा आहे प्रॉपर. आतला आकार आतल्या रेषेवरती आणि बाहेरचा आकार बाहेरच्या रेषेवरती. थोडासा मी आतमधून घेतलेला आहे, पॉइंट माझा इथे आलाय पण मी आतमधून गळा घेतलेला आहे, आकार घेतलेला आहे. ठीक आहे, आता इथे आपल्याला टाकायचा आहे गळा, तर त्याच्यासाठी मी याला पण खालून असा उतार देऊन घेणार आहे हाफ इंचाचा. हाफ इंचाचा उतार घेतल्यानंतर आता मी इथे गळ्याची जी रुंदी घेणार आहे ती घेणार आहे 3 इंच, 3 किंवा 3.5 इंच तुम्ही इथे गळ्याची रुंदी घेऊ शकताय तुम्हाला जर deep neck हवा असेल तर. ठीक आहे, तर इथे मी घेणार आहे 3.5 इंच. हे बघा 3.5 इंच इथे घेतले आणि गळा मला घ्यायचा आहे संपूर्ण मोठा गळा घेणार आहे मी इथे साधारण 11 इंचाचा. ठीक आहे, 11 इंचाचा, कारण की आपल्याला डीप गळा घ्यायचा आहे. आता इथे मी घेणार आहे 3.5 इंच, चौकोन आपल्याला आखून घ्यायचा आहे. हा इथे मी असा चौकोन आखून घेतलाय, संपूर्ण चौकोन मी इथे आखून घेते आता. ठीक आहे, आणि जेव्हा आपल्याला आकार द्यायचा आहे तेव्हा कसा द्यायचा ते बघूयात, कारण की इथे deep neck आहे आणि आपलं शोल्डर पण उतरलं नाही पाहिजे. पण एका गोष्टीची काळजी घ्यायची मैत्रिणींनो, जर तुमचं शोल्डर स्ट्रेट असेल, तुमचं किंवा तुमच्या क्लायंटचं शोल्डर जर सरळ असेल, स्ट्रेट असेल तर तुम्हाला असा गळा घ्यायचा आहे. जर ते झुकलेलं असेल तर तुम्ही असा गळा घेऊ शकताय, पण त्याला नॉड लावणं गरजेचं राहणार आहे. ठीक आहे, एवढी एक गोष्टीची तुम्हाला काळजी घ्यायची. आता आपल्याला इथे गळ्याला आकार द्यायचा आहे, तर सिम्पली मी आकार देणार आहे, हातानेच आकार देणार आहे. इथून घेणार आहे मी 1 इंच. 1 इंच घेतल्यानंतर इथे हा अशा पद्धतीने मला आकार द्यायचा आहे आणि इथे मी थोडासा असा घेणार आहे. हा का घेतला आहे मी, कारण की जेव्हा मी कटिंग करणार आहे, कटिंग केल्यानंतर आता याचं मी कटिंग करणार आहे, त्यानंतर हा जो पेपर आहे तो मी कपड्यावरती ठेवणार आहे. कपड्यावरती ठेवल्यानंतर थोडंफार तरी इथे एक्स्ट्रा आपलं होत राहतं. ठीक आहे, म्हणजे आपलं ते एक्स्ट्रा होऊ नये म्हणून मी इथे थोडंसं आतमध्ये घेतलेलं आहे. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने तुम्हाला जर deep neck घ्यायचा असेल तर ह्या गोष्टी तुम्हाला फॉलो कराव्या लागणार आहे. हे अगदी बेसिक बेसिक गोष्टी आहेत मित्रांनो, बेसिक गोष्टींपासूनच आपण ऍडव्हान्स लेवल पर्यंत पोहोचत असतो. त्याच्यामुळे मी तुम्हाला सर्व गोष्टी ह्या बेसिक ज्या आहेत त्या क्लिअर करत असते. ठीक आहे, तर बघा तुम्हाला समजलं असेल आता deep neck साठी आपल्याला अशा पद्धतीने ब्लाऊजचं जे आहे ते कटिंग करणं गरजेचं आहे. ओके, तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने तुम्हाला डीप गळा जो आहे तो कटिंग करायचा आहे. ठीक आहे, जर तुमचं शोल्डर खाली झुकलेलं असेल तर तुम्हाला नॉड लावण्याची गरज पडणार आहे, पण नाही जर तुमचं शोल्डर व्यवस्थित स्ट्रेट असेल तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचे नॉड लावावे लागणार नाहीये. तुम्हाला फक्त अशा पद्धतीने गळा जो आहे तो कटिंग करायचा आहे. आज मी तुम्हाला फक्त गळा कटिंग कसा करायचा आहे हे शिकवलेलं आहे. ठीक आहे, आता ह्या गळ्याला तुम्हाला स्टिचिंग कसं करायचं आहे ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये शिकणार आहोत, पुढच्या व्हिडिओमध्ये. तर मैत्रिणींनो, त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि हो, बाजूचे बेल आयकन प्रेस करायला पण विसरायचं नाहीये, म्हणजे पुढचे जे काही व्हिडिओ येणार आहेत त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाणार आहे. आणि आज तुम्ही कशा पद्धतीने गोष्टी शिकलेल्या आहात याच्यामध्ये मी तुम्हाला मोंढ्याचं पण व्यवस्थित डीपमध्ये नॉलेज दिलेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला हे पण कमेंट करून सांगायचं आहे आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करायचा आहे. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन टॉपिक घेऊन, तोपर्यंत बाय बाय.